नमस्कार. गेल्या आठवड्यापासून पावसाने उघडीप घेतली होती, मात्र आज दुपारनंतर मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. प्रामुख्याने यामधील जिल्हे म्हणजे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, बेळगाव या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम पावसाचा इशारा आज दुपारनंतर आणि रात्रीला देण्यात आलेला आहे. तर उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ हवामान राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली असून आजपासून पावसाचा जोर हा पुढील तीन दिवस वाढलेला राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.